असं वाटतं की हा ग्रंथ म्हणजे जणू लक्षण संग्रह आहे. संस्कृत भाषेमध्ये लक्षण संग्रह नावाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये काय आहे, त्या शास्त्रामध्ये असलेल्या पदपदार्थांचा अर्थ उलगडून दाखवलेला आहे. निर्दुष्ट, निर्दुष्ट शब्द यासाठी वापरायचा की लक्षण करत असताना अतिव्याप्ती, अव्याप्ती, असंभव अशा प्रकारचे काही दोष येऊ शकतात. म्हणून असा कुठलाही दोष न येता निर्दोष लक्षण करणं हे द्रष्ट्या पुरुषाचं लक्षण. त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी काही वीरशैवीय परिभाषा समजावून सांगताना सुद्धा शिवाद्वैत परिभाषा नावाचा ग्रंथ, त्यात वीरशैव पदपदार्थांच्या लक्षणांचा संग्रह केला. न्यायशास्त्राच्या दृष्टीनं न्याय आणि वैशेषिक शास्त्रा वैशेषिक शास्त्रामध्ये आलेले सगळे संबोध अन्नभट्ट नावाच्या का अभ्यासकानं त्या सगळ्यांची लक्षणं करून दाखवली. तसं माऊली सुद्धा या ग्रंथामध्ये काही लक्षणं सांगतो. पहिल्यांदा याचा प्रारंभ माऊलीने ज्ञान लक्षणापासून सुरू केला. ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे जे जसं आहे तसं प्रतिपादन करण्याला ज्ञान असं म्हणतात. यथार्थ ज्ञान. ज्ञानाच्या काही कोटी सांगितल्या. काही वेळा जे जसं नाही तसं भासतं दिसतं त्याला भ्रमज्ञान म्हणतात. कुणीतरी सांगितलं म्हणून आपण ऐकलं त्याला परोक्ष ज्ञान असं म्हणतात. त्यानंतर समोरच्यानं प्रतिपादन करून सांगितल्यानंतरच त्याला अपरोक्ष ज्ञान असं म्हणतात. आणि स्वतःच्या अनुभूतीला आलं, स्वतःला जे पटलं ते प्रतिपादन याला दृढ अपरोक्ष ज्ञान असं माऊलींचा शब्द आहे. पहा, स्वयंप्रकाशात हा शब्द माऊलींनी वापरला, दृढ अपरोक्ष ज्ञान. ज्ञान अपरोक्ष आहे परंतु दृढ, हे दृढ अपरोक्ष ज्ञान झालं तरच ते मुक्तीला कारणीभूत आहे. ज्ञानेन मुक्ती, ज्ञान हे मुक्तीला कारणीभूत मानलं जातं, मोक्षाला कारणीभूत म्हणजे जे जसं आहे तसं समजलं की त्याला म्हणावं ज्ञान झालं. माऊलींच्या दृष्टीनं ज्ञान काय आहे?
हा गुरु शिष्य संवाद रूपामध्ये या ज्ञानाचा उपदेश करत असताना माऊलींचा एक उदात्त हेतू आहे. कोणता हेतू आहे? हे सगळ्यांना कळावं. जसं एखाद्या गृहिणीचा हेतू असतो की मी करत असलेल्या ह्या पाककृतीमुळं मी जो स्वयंपाक करू लागले याच्याद्वारा माझ्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची, आलेल्या अतिथींची तृप्ती व्हावी. तसाच संकल्प यांचा सुद्धा आहे की ऐकताची परमानंद श्रोतिया हो. या ठिकाणी सगळ्या श्रोत्यांना परमानंद व्हावा. श्रेष्ठ अशा पहा, एक एक लाख रुपयाची लॉटरी लागल्यानंतर होणारा आनंद त्याला परमानंद म्हणत नाही. त्याच्याजवळ पाच पैसे नव्हते, त्याला एक लाख मिळाले, याचा आनंद एका मर्यादेत आनंद. या ठिकाणी परमानंद केव्हा होतो की त्या दुःखाची आत्यंतिक निवृत्ती होते, ते दुःख समूळ नष्ट होतं, त्यावेळी होणारं जे ज्ञान त्याला परमानंद असं. टिकणारं ज्ञान, क्षणिक नाही. ते हा परमानंद, हे परमसुख ते संतांच्या वाङ्मयात आहे. आम्हा सुख दिसे संतांचे पाहिजे, कारण संतांची अनुभूती तशा प्रकारची आहे. आणि म्हणून या ठिकाणी माऊली ज्या ज्ञानाचं लक्षण करतात ती थोडस चिंतन करण्यासारखा मुद्दा आहे प्रभावित हो. प्रपंचाचे निरसन करोनी जाणिजे आत्मखूण, त्या नाव ज्ञान जाण पुत्रा. शिष्याला पुत्र म्हणून संबोधितात माऊली. पहा, प्रपंचातला संसार ना म्हणत असेल कोणी प्रपंच म्हणत असतील कोणी हे जगत, हे सगळं हे जग आहे कुठून आलं, तसं हा प्रपंच काय आहे? प्रपंच काल होता तसा आज दिसतो का? या ठिकाणी आज जे चित्र दिसतं ह्या गावाचं, ते दहा वर्षापूर्वी असं होतं का? नाही. इथं परिवर्तनशील आहे, बदलत राहत, बदलणारा. आपल्या सगळ्याच संतांनी ह्या प्रपंचाकडे पाहिलं, त्याला भलेही नाव वेगळं दिलं असेल, कुणी याला मिथ्या म्हणत असेल, कुणी हेय म्हणत असेल, हेतू एकच आहे दोघांचा की मोहमय जग आहे. या जगाचं हे वैशिष्ट्य सगळ्यांनी ओळखलं. अनित्यमसुखम लोक इमाम प्राप्य भजस्व माम असं गीता सांगते. हे अनित्य म्हणून सांग, अनित्य म्हणजे परिवर्तनशील आहे म्हणून अनित्य, एकाच रूपात कायम दिसत नाही. म्हणून हा जो प्रपंच आहे या प्रपंचाचं वास्तविक स्वरूप कळावं. यात याचं यथार्थ ज्ञान झालं या प्रपंचाचं की तो यात गुंतून पडणार नाही. जसं साप दिसला एका लेकराला, स्वच्छ आहे, सुंदर आहे, तेजस्वी दिसू लागला, त्या लेकराने त्याला उचललं आणि जवळ घेतलं. का? तो विषारी आहे याचं त्याला ज्ञान नव्हतं. मग ज्यावेळेस त्याला ज्ञान की हा विषारी आहे, विषारी प्राणी असं सांगितलं, मग तो त्याचा त्याग करतो. जानाती इच्छती येतं ते, असे तीन प्रकार असतात ना. म्हणजे पहिल्यांदा ज्ञान होतं, साखर आहे, तिचं ज्ञान झालं ही गोड आहे, हे ज्ञान झाल्याबरोबर इच्छा झाली, कशाची? खाण्याची इच्छा झाली, आणि मग ती साखर मिळवून खाण्याचा प्रयत्न केला, येतं ते. तसं या जगाच्या बाबतीतही झालं. या ठिकाणी प्रपंचाचा निरास असा शब्द वापरला पहा, प्रपंचाचे निरसन करून, म्हणजे प्रपंचाचं निरसन करायचं म्हणजे प्रपंचाचं ज्ञान करून घ्यायचं. हा प्रपंच कसा आहे लक्षात आलं की हा मोहमय आहे, इथं भूलभुलैया दिसतो, तो त्यात अडकतो, तो रमतो, आणि वर्षानुवर्षे रमल्यानंतरही त्याला त्यात आनंद मिळत नाही. नजातु कामः कामानां भोगेन शाम्यति हविषा कृष्ण वर्त्मेव भूये वाभिवर्धते. म्हणजे त्यात आनंद नाही हे लक्षात आलं, याला प्रपंचाचा निरास असं माऊली म्हणतात. फार सोप्या शब्दात सांगितलं. शास्त्रकारांनी भलेही त्याला अतद्व्यावृत्त्यायम चकितम विधत्ते श्रुतिरपी, त्याला अतची व्यावृत्ती असा शास्त्रीय शब्द वापरला असेल, माऊली त्याला म्हणतात प्रपंचाचं निरसन करून जाणीजे आत्मखून. म्हणजे या प्रपंचाच्या मागे तरी कोण आहे? त्रैलोक्य संपदा आलेख्य समुल्लेखन भित्तये. चित्र काढण्यासाठी भिंतीची आवश्यकता आहे, आधाराची आवश्यकता आहे. तसं हे जे त्रैलोक्याचं चित्र आहे, या चित्रासाठी आधारभूत भिंत म्हणून काही असेल तर ती शिवसत्ता आहे, ती ब्रह्मसत्ता आहे. आणि म्हणून त्याच्या आधारावर हे सगळं काही तयार होतं. म्हणजे अधिष्ठान हे परमात्म्याचं आहे, त्या शिवतत्वाचं अधिष्ठान आहे, ही याला ते आत्मखूण असं म्हणतात. आणि मग हे समजल्यानंतर त्या नाव ज्ञान असं म्हणतात. ज्ञानाची संज्ञा मन्मथ माऊली फार सोप्या शब्दामध्ये सांगत असतात. पहिल्या अध्यायातल्या अठ्ठ्याहत्तराव्या ओळीमध्ये सुद्धा सांगितलं.
सांगितलंय, या लागी सद्गुरुशी शरण जाता तेणे शिवबोध होय तत्वता अष्टावरणाची महत्ता सांगे क्रियेसहित. या ठिकाणी शिवबोध हा शब्द काय आहे याच्याकडे मला आपल्याला न्यायचं आहे. शिवबोध म्हणजे काय? शिवबोध म्हणजे शिवाचं ज्ञान. शिव काय आहे हे कळणं म्हणजे शिवबोध आहे का? भाविक हो, तसं नाहीये. मग शिवबोध म्हणजे काय? मी शिव आहे असा भाव होणं याला म्हणतात शिवबोध. आणि यालाच या ठिकाणी आत्मखूण असा शब्द, किती सोपा शब्द आहे आत्मखूण. शास्त्रकार याला मोठे मोठे शब्द देत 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 कठीण करू लागले. पहा पहा सोपा प्रकार सोप्या शब्दात सांगणं सोपं असतं. सोपी गोष्ट सोप्या शब्दात सांगणं सोपं, अवघड गोष्ट अवघड शब्दात सांगणंही अवघड नाही. पण सो अवघड सिद्धांत सोप्या भाषेत मांडणं सांगणं हे अवघड आहे. आणि अजून एक सांगू का, अजून एक नवीन संप्रदाय निघू लागलेला आहे. तो कोणता? सोप्या गोष्टी अवघड करून सांगणं. गोष्ट सोपी आहे, त्याला अवघड करून सांगणं. आता जिथं आत्मखूण असा तुमच्या आमच्या रोजच्या व्यवहारातला शब्द माऊली वापरतात, कशासाठी? या आत्मखूण, आत्मज्ञान, आत स्वतःची ओळख, किती उदात्त हेतू ते सांगतात. पहा, तो शिष्य म्हणतो, माऊली मला त्या ब्रह्माहून माझं काही खोळंबलेलं नाही, मला ते ब्रह्म काय आहे हे समजून घेण्याची इच्छाच नाही. मग मग काय इच्छा आहे? अहो माझं स्वरूपच मला कळत नाही, ते जाणवा माझं. म्हणजे याला आत्मजिज्ञासा म्हणतात. <clears throat> ब्रह्मसूत्रातलं पहिलं सूत्र आहे आता तो ब्रह्मजिज्ञासा. ब्रह्म काय आहे? तो म्हणतो पा त्या ब्रह्महून मला काही करायचं नाही, मला आत्मखूण सांगा, आत्मपरिचय सांगा. सोप्या शब्दात माऊलीने या शिष्याची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि म्हणून ते आत्मखूण असा शब्द वापरतात. मी कोठील कोण कवण मूळ स्थान ऐशी आपली कळली खूण त्या नाव ज्ञान. म्हणजे मी कुठून आलो, कोहम, मी कुठून आलो, मी कुठं चाललो. म्हणजे इथं सांगतात मी मनुष्य आहे काय? नाहम मनुष्य न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूपः. मी या सगळ्यांच्या पलीकडे आहे.
या पलीकडची जी अवस्था आहे या सगळ्या, मग कुठल्या वर्णात नाही, कुठल्या जातीत नाही, या सगळ्याहून मी अतीत आहे, पलीकडचा आहे, त्याला म्हणतात या ठिकाणी आत्मखूण. म्हणजे वास्तविक मी कोठा कुठला आहे, माझं स्थान कुठलं, आणि म्हणून ही आत्मखूण ते सांगतात. या ठिकाणी हे ज्ञान सांगता सांगता पहा, रस्ता दाखवणारा मार्गदर्शक भेटला की सांगतो तुम्ही एक किलोमीटर असं पुढे जा, त्यानंतर दोन रस्ते लागतील, एक डावीकडे जाईल, एक उजवीकडे जाईल, तुम्ही उजवीकडच्या रस्त्यानं जा, एवढं सांगणं पुरे होतं. पण तो सांगतो उजवीकडे जा, डावीकडे जाऊ नका बरं का. आता उजवीकडे जा एवढं सांगणं पुरे होतं, डावीकडे जाऊ नका शास्त्रीय भाषेत ज्याला विधिनिषेध असं म्हणतात. जिकडे जावं ते सांगणं याला विधी, आणि कुणीकडे जाऊ नये हे सांगणं त्याला निषेध म्हणतात. मग तसं या ठिकाणी ज्ञानाचा विचार सांगितला, ज्ञानाचं लक्षण सांगितलं. त्यानंतर पहा अज्ञानाचं लक्षण सांगतात. या ज्ञानबोधातला दुसराच भाग येतो तो अज्ञान म्हणजे काय. सामान्यपणे असं दिसतं की अ हा नैयर्थक आगम लावल्यानंतर अभाव असा त्याचा अर्थ होतो, असा सामान्य विचार. मग जसं जाणीव असणं त्याला ज्ञान म्हणायचं आणि जाणीव नसणं त्याला अज्ञान म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी सूक्ष्म भेद मला सांगायचं आहे आपल्याला की अज्ञान म्हणजे ज्ञानाचा अभाव नाही, म्हणजे ज्ञान अजिबात नाही याला अभाव म्हणतात. या ठिकाणी तसं सांगितलेलं नाही. नैयर्थक आगम मानतात अला, तत्सादृश्य मभावेच, मग पहा अभाव या अर्थानं जसं वापर, सादृश्य तत्सादृश्य तद्भा तद्भिन्नत्वे तदल्पता, भिन्नत्व या अर्थानेही वापरला जातो अ हा आगम, आणि अल्पत्व या अर्थानं सुद्धा. आणि म्हणून शिवसूत्रात ज्ञानम बंध हे दुसरं सूत्र येतं अनुभवानंद या अमृतानुभवामध्ये तिथं खुलासा केलाय, ज्ञानम बंध इति दंतु द्वितीयम सूत्र मिशितु. म्हणजे ज्ञानबंध आहे, कोणतं बंध आहे? जे अल्पज्ञान आहे ते बंधाला कारणीभूत आहे. बंधाय विषय आसक्त मुक्ते निर्विषयम स्मृतम. म्हणजे भाविक हो, मला या ठिकाणी सांगायचं आहे की इथं अज्ञान शब्दामध्ये अ हा ज्ञानाचा अभाव दाखवणारा आगम नाही, तर अल्पज्ञान आहे.
म्हणजे प्रत्येकाजवळ ज्ञान आहे, शाळेची पायरी न चढलेल्या जो ते अल्प आहे. या अल्प ज्ञानालाच विकास करायचा आहे. पहा, ज्यांचं पुण्य अनुष्ठान या ठिकाणी चालू आहे त्यांनी या सिद्धांताला एक शब्द दिलाय, चिद्विकासवाद. याच्यापूर्वी तो शब्द कोणीही दिला नाही या सिद्धांताला. अतिशय समर्पक असा का? चितशक्तीचा विकास, ह्या ज्ञानशक्तीचा विकास, क्रियाशक्तीचा विकास, इच्छाशक्तीचा विकास. विकास झाला तो चरमस्थितीला पोचला की मग तो शिव रूपच आहे. दोघांमध्ये फरक इतकाच आहे, त्या त्या ज्या शक्ती त्या सगळ्या जीवात आहेत. शिव त्याचा अंश ना, तदंशो जीवनामकः, त्याचा अंश असल्यामुळं त्या सगळ्या शक्ती याच्याजवळ आहेत, परंतु त्या अल्प आहेत. त्याचा विकास करणं, त्याचा विस्तार करणं हे पुरुषार्थाचं लक्षण आहे. त्याच्यासाठी सगळी साधना आहे. भाविक हो, हे अज्ञानाचं लक्षण करू लागले, म्हणजे अल्पज्ञान. ज्ञान आहे परंतु अति अल्प आहे ते, त्याचा विकास झाला पाहिजे. मग विकास झाल्यानंतर यथार्थतेकडे जातं. शिष्य म्हणे जे निरूपिले ते ज्ञान मज मानले, आता अज्ञान पाहिजे निरूपिले कवणे परी. मग ते काय म्हणू लागले, आप आपणासी नेणं सदा भेद वर्तन देहबुद्धी असणं त्या नाव अज्ञान. म्हणजे पहा, स्वतःला तो काय समजतो, मी देह आहे असा त्याचा समज, त्या समजाला छेद देतात ते. मी देह आहे, केव्हापासून हा देह आहे, त्याची एक तारीख आहे, तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास. त्याच्यापूर्वी कुठं होता हा देह? आणि ते आणखी एक तारीख आहे, त्या तारखेनंतरही हा देह असा राहणार नाही. मग या दोन तारखेच्या मध्येच आहे ना, अव्यक्तादीन भूताने व्यक्त मध्यानी भारत. म्हणजे हा देह रूपाला आला, तो मधल्या काळात आलेला आहे. कायम आहे का त्याचा हा देह? नाही. म्हणून मी देह आहे असं मानणं. नेंद्रियाणाम न देहस्य न बुद्धेरात्मता भवेत अहम प्रत्यय वेद्यत्वात अनुभूत स्मृतेरपि. म्हणतात की मी देह नाही, यालाच अतद्व्यावृत्ती म्हणतात. सिद्धांत शिखामणीच्या या तिसऱ्याच स्थलामध्ये संसार हे असतं, त्या स्थळामध्ये स्वतःचा यथार्थ परिचय, तुमचा आमचा स्व सगळ्यांचा परिचय त्यात सांगितला. नेंद्रियाणाम, मी इंद्रिय नाही, मी देह नाही, मी प्राण नाही. नच प्राण संज्ञोन पंचानिलामे नवा सप्तधातुर नवा पंचकोश, याच्यापैकी मी काहीही नाही. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, या ज्ञानावर आरूढ करण्यासाठीचे ह्या पायऱ्या आहेत सगळ्या.
म्हणजे भ्रमज्ञानापासून यथार्थ ज्ञानापर्यंत साधकाला माऊली नेतात, एक एक त्याची स्थिती समजावून सांगतात. किंवा मी देह आहे असं समजणं हे अज्ञान, मी शिवाहून वेगळा आहे असं समजणं अज्ञान आहे, मी कर्ता भोगता आहे असं समजणं हे अज्ञान. अज्ञानाचा परिणाम सांगू लागले. जेव्हा एखादा माणूस म्हणतो की हे सगळं पाच मजली इमारतीकडे बोट दाखवून म्हणतो शून्य होतं, आमच्या वडिलांच्या काळात काही नव्हतं, हे सगळं निर्माण केलं, आणि हे सांगताना त्यानं छातीवर हात ठेवला, याला म्हणतात अहंकार. हे अज्ञान आहे. संत सांगतात आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्रदोर तुझे हाती, जैसे नाचविशी देवा तैसे नाचू सदाशिवा. म्हणजे हे कर्तृत्व संतांनी आपल्याकडे घेतलं का? नाही. हे सगळं करणारा तू आहेस, तुची करता करविता देवा अवघी तुझी सत्ता. अशा प्रकारे ही ज्ञानावर आरूढ करण्याची प्रक्रिया आहे संतांची. हे सगळं करणारा मी आहे हे अज्ञान. मी त्या शिवाशी माझा काही संबंध नाही हे अज्ञान. मी देहरूप आहे असं मानणं हे अज्ञान. सारांश या अज्ञानाच्या स्थितीचं निवेदन या ठिकाणी केले माऊलीने. त्यानंतर ते वैराग्याकडे वळतात. वैराग्य ह्या मूत्र फलभोग विराग हा वैराग्यम म्हणजे काय? या ठिकाणी असलेले भोग, त्याच्या संबंधीची इच्छा आणि पा पारलौकिक भोग. स्वर्गात गेल्यानंतर अमृत प्यायला मिळतं, रंभेचं नृत्य पाहायला मिळतं, या सुखासंबंधीची अभिलाषा असणं हा हे मोहाचं लक्षण. आणि वा मला हे काहीही नको याच्या संबंधी विरक्तीची भावना, त्याला म्हणतात वैराग्य. भाविक ह हे जे ज्ञान ज्ञान म्हणतो आपण, हे ज्ञान कुठं राहतं? ते वैराग्याच्या पात्रात राहतं असं म्हणतात. म्हणजे काय? त्याचा अर्थ असा आहे की हे वैराग्याचं पात्र असेल तर ज्ञान टिकतं, नाही तर टिकतच नाही ज्ञान. त्यालाही विपरीत स्थिती येते. अहो मोठमोठे विद्वान परंतु नास्तिक झाले पुढे. लहान सहान लोकांचं सांगत नाही, गरीबा गुरुबाचं राहुल सांकृत्यायन सारखा एक मोठा विद्वान तो शेवटी नास्तिक झाला. तर्कतीर्थांच्याही डोक्यात शेवटी नास्तिक.